अहो, हे काय करत आहात? येईल ना कोणी पटकन. जा बरं बाहेर, माझी खूप कामं बाकी आहेत अजून. काय ग हे सरू, इतका छान प्रेमाने गजरा आणला मी तुझ्यासाठी, स्वतःच्या हाताने माळून देतो केसात, तर नाही, आमच्या बायकोची कामं बाकी आहेत. नवरा इतका रोमॅन्टिक मूडमध्ये असताना कोणती बायको असा कामाचा विचार करते ग? अहो, पण आपण दोघेच नाही घरात, अजूनही लोक आहेत. अचानक कोणी आलं म्हणजे? येऊ दे की, माझ्याच बायकोच्या केसात गजरा माळतोय, लोकांच्या नाही. कोणाच्या बापाची भीती आहे का मला? लाडाने सरिताला जवळ ओढत अविनाश म्हणाला. आज अविनाश काही भलत्याच मूडमध्ये दिसत होता. अशी कशी ग तू सरू, कधीतरी न बोलताही समजून घेत जाना ग माझं मन. सरिताच्या डोळ्यावर आलेली केसांची बट कानाच्या मागे सारत आणि मंद नजरेतूनच तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत अविनाश म्हणाला. तेवढ्यात, अरे सॉरी सॉरी, मी चुकीच्या वेळेला आली का? दोन्ही हाताने स्वतःचे डोळे बंद करत अंजली जवळपास किंचाळलीच. अचानक आलेल्या अंजलीच्या आवाजामुळे दोघेही पटकन मागे सरले. अंजली म्हणजे अविनाशची लहान बहीण, घरातील शेंडेफळ, थोडी मस्तीखोर स्वभावाची, अत्यंत चुलबुली. येता जाता दादा वहिनीला चिडवण्याची एक संधी सोडत नव्हती पोरगी. पण घराची अगदी जान, घरातील प्रत्येकाच्या गळ्यातील ताईतच होती. घरात नवीन एंट्री केलेल्या तिच्या लाडक्या सरू वहिनीची नी तिची अगदी दोनच दिवसात गट्टी जमली होती बरं का. नणंद भावजई कमी आणि अगदी कमी कालावधीत बनलेल्या जीवाभावाच्या मैत्रिणीच होत्या जणू त्या. अवी दादा, सरू वहिनी झालं का तुमचं? उघडू का डोळे मी? हळूच दोन बोटांच्या फटीतून दोघांवर कटाक्ष टाकत अंजली तिच्या लाडक्या दादा वहिनीची खेचत होती. अजिबात उघडू नकोस, तसाच युटर्न घे आणि जा. अविनाशने देखील तिच्याच भाषेत तिला उत्तर दिले. अहो गप्प बसा की. डोळ्यांच्या भाषेतूनच अविनाशच्या या वाक्यावर सरिताने त्याला दम दिला. तसा अविनाश देखील काही कमी नव्हता बरं का. खूप जीव होता त्याचा अंजलीवर, पण तिच्या भाषेतच तिला प्रत्युत्तर द्यायची त्यालाही जणू सवयच लागली होती. अविनाशपेक्षा जवळपास दहा वर्षांनी लहान होती अंजली, त्यामुळे घरात प्रत्येकाची अगदी भरभरून प्रेम मिळत होते तिला. फक्त आणि सर्वांकडून लाड कसे करून घ्यायचे ते कोणी अंजलीकडून शिकावे. पण दादाच्या कोणत्याही वाक्यावर शांत बसेल ती अंजली कसली? आलाय मोठा शहाणा, मी बरं घेऊ यू टर्न आणि इतक्या सहजासहजी निघून जाईल असे वाटतच कसं रे तुला ब्रो? आणि तसंही माझं तुझ्याकडे काम नव्हतंच, मी तर वहिनीशी बोलायला आले होते. आता मला काय माहिती इथे रोमॅन्टिक शो सुरू आहे ते. अविनाशच्या हाताला कोपऱ्याने धक्का देत अंजली त्याची खेचत होती. काय लाजतोयस ब्रो, काय चाललं होतं रोमॅन्स? हा अंजू खूप बोलीस आता, मोठ्या भावाची इज्जत कर, त्यासाठी आधी छोट्या नाही मान द्यायला शिक जरा ब्रो, मग आपोआप तुलाही तो मिळेल. अगं आपलं वय काय, आपण बोलतो किती, नको त्या गोष्टी जरा जास्तच इंटरेस्ट वाढत चाललाय बरं तुझा. बरोबर, पुरे झालं हो आता, तुमच्या दोघांचे एकदा सुरू झाले की थांबायचे काही नावच नाही. या अंजूताई काय म्हणत होता तुम्ही?
घेतली लगेच नंदेची बाजू. अगं सरू, हिच्या समोर तरी माझा अपमान करत जाऊ नको बरं. जाऊ दे ग वहिनी, तो असाच आहे, लक्ष नको देऊ देऊ तू त्याच्याकडे. जळका कुठला. तू चल, आपण बाहेर जाऊन बोलू. दादाला वाकडं दाखवत सरिताचा हात पकडून अंजली बाहेर जायला निघाली. ओय हॅलो, ती माझी बायको आहे, तुझा नवरा नाही, समजलं ना? आली मध्येच आणि निघाली तिला हाताला धरून घेऊन. अविनाशने सरिताचा दुसरा हात पकडून ठेवला. आता एकीकडून अंजली आणि दुसरीकडून अविनाश, मधल्यामध्ये मरण मात्र सरिताची झाली. अरे काय हे, काय लहान मुलांसाठी भांडत आहे? मध्येच आता आईची एंट्री झाली. अगं आई, मी वहिनीला thank you म्हणायला आले होते, पण इथे आले आणि काय पाहिलं माहिती? अंजे, तू आता पुढे बोललीस तर मार खाणार माझा. आई, हिला अजिबात मॅनर्स नाही. तर बरं, नवऱ्याच्या घरी गेल्यावर अशीच वागत राहिली तर तिच्या सासरी आपलीच बदनामी होईल. सांग जरा समजावून हिला. मी बरी जाईल माझं सगळं सोडून नवऱ्याच्या घरी. तू वाटच बघ माझ्या जाण्याची. बरं वहिनी, जाऊ दे, याच्याशी कुठे मी वाद घालत बसले आहे. तुला खूप खूप मोठे thank you, तुमची रूम तू मला दिल्याबद्दल आणि या दादाचा पोपट केल्याबद्दल. एवढे बोलून दादाला जीभ दाखवत अंजली तिथून पळाली. आज या गोष्टीला बरोबर दोन वर्ष उलटून गेली, पण सारं काही आठवून आजही सरिताच्या डोळ्यात आसवांची दाटी होती. अंजलीची ती सततची बडबड तरी त्याला आधी तितकीच हवी हवीशी वाटते. भिंतीवर लागलेल्या अंजलीच्या फोटोकडे पाहून आजही सरिता अंजलीच्या आठवणीत रडत बसते. आणि फक्त सरिताच नाही तर घरातील प्रत्येक जण अजूनही अंजलीची आठवण करून रडत असतो. आता कुठून तरी अंजली धावत येईल आणि मोठ्याने भो करेल असे आजही सरिताला वाटत होते. आई सांग ना की आत्ता त्याला काही, असं म्हणत अलगद आईच्या कुशीत शिरेल, असे म्हणत अलगद आईच्या कुशीत शिरेल असे नेहमी भासत राहते लक्ष्मीबाईंना. अंजे हळूहळू बराई जरा, पोरीच्या जातीला शोभत नाही ते. आजीच्या या वाक्यावर अंजलीचा आजीला तत्वज्ञान सांगणारी अशी आजीची लाडकी नात आठवून आजही आजीच्या डोळ्यात आसवांची दाटी आल्याशिवाय राहत नाही. एखाद्या तुझ्यापेक्षा जास्त हक्क माझा आहे हा वहिनीवर. तिच्या लाडक्या सरिता वहिनीला घट्ट मिठी मारत मला जळणारी माझी लाडकी बहीण अचानक कुठून तरी येईल, मी नेहमीप्रमाणे माझ्याशी वाद घालत बसेल. नुसत्या विचारानेच अविनाश आजही हमसून हमसून रडत होता. बाबा तुम्ही काळजी करू नका, मी इथून कुठेही जाणार नाही. तुम्ही फक्त हो म्हणा, घर जावईच करून आणते की नाही बघा मग मी. लेकीचं हे गमतीशीर बोलणं आठवून आजही बापाच्या चेहऱ्यावर क्षणात हसू तर डोळ्यात क्षणात आसवांची दाटी होते. अगदी मनसोक्त हसणारी, आनंदाने बागडणारी, रडणाऱ्यालाही क्षणात हसवायला लावणारी अशी ही अंजली आज मात्र या जगात नाही. पण तरीही दोन वर्षात असा एकही दिवस नाही की अंजलीची कोणाला आठवण आली नसेल. सरिताला अंजलीची साथ जेमतेम चार महिन्यांची लाभली होती, पण त्यातही आयुष्यभराची आठवण येते सरितासाठी कायमस्वरूपी मागे ठेवून गेली. शेवटी म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडी देवाला, हेही काही खोटे नाही. साधारणपणे चार महिन्यांपूर्वी सरिता अविनाशबरोबर लग्न करून त्याच्या कुटुंबाचा एक भाग झाली.
अविनाशच्या छोट्याशा घरात सुरुवातीला आपापल्या आपल्याला कसे जमेल हा मोठा प्रश्न होता तिच्यासमोर. पण काही दिवसातच ती खूप छान रुळली त्या घरात. सासू सासरे, आजी सासूबाई, चुलबुली ननंद, अंजली आणि अविनाश असं छोटासा परिवार. त्यात आता सरिताची भर पडली. छोट्याशा घरात ऍडजस्ट करताना थोडी तारांबळ उडायची सर्वांची, पण तरी हसत खेळत दिवस सरायचा. अविनाशच्या वन बी एच के फ्लॅटमध्ये आता जागा खूपच कमी पडत होती. त्यात अंजलीचे बारावीचे वर्ष, त्यामुळे अभ्यासासाठी तिला सेपरेट रूमची गरज होती. सरिताने शेवटी स्वतः समजूतदारपणा दाखवत अंजलीला स्वतःहून बेडरूमचा ताबा देऊन सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला. अविनाशला मात्र सरिताची ही गोष्ट बिलकुल आवडली नाही. काय ग हे सरू, अगं कुठे कॉम्प्रोमाइज करावं काही कळत नाही का तुला? रागवू नका ना हो, पण अंजुताईचे बारावीचे वर्ष आहे, मग आपल्यापेक्षाही जास्त सेपरेट रूमची त्यांना गरज आहे. उलट जे मी बोलायला हवं ते तुम्ही बोलताय आणि जे तुम्ही बोलायला हवं ते मी बोलत आहे. बायकोच्या या समजूतदारपणाचा अविनाशला ही हेवा वाटला. ज्या घरात सासूसून तसेच नणंद भाऊजे वाद पाहायला मिळतो त्यांच्यासाठी सरिता हे खूपच प्रेरणादायी उदाहरण होते असे म्हणायला हरकत नाही. माझी बायको कदाचित माझ्यापेक्षा थोडी जास्त समजूतदार आहे ना, म्हणून तसे पटकन बोलून गेलो मी. सरितानी टोकल्यावर अविनाशने लगेच सफाई दिली. कदाचित म्हणजे अजूनही डाऊट आहे म्हणायचं. तसं नाही ग, पण खरंच तू आहेस मत समजूतदार. मला नाही कळत कोणत्या वेळी कसे वागायचं ते. लग्नाआधी आम्हा सगळ्यांनाच खूप टेन्शन आलं होतं की या घरात येणारी सून चांगली असेल म्हणजे झालं, कारण या फटकळ अंजलीचे आणि तिचे वाद नको व्हायला. आजूबाजूला नेहमी सासूसून वाद, नणंद भाऊचे वाद पाहायला मिळतात. घरात आनंद कमी आणि वादच खूप असतात. त्यामुळे लग्न केल्याचा पुन्हा पश्चाताप होऊ नये हीच देवाकडे मी नेहमी प्रार्थना करत होतो. अहो, मला पहिल्यापासून एखादी बहीण असावी असं मनापासून वाटायचं, पण माझ्या नशिबात ते सुख नव्हतेच जणू. अंजुताईच्या रूपाने माझी इच्छा पूर्ण झाली. मी त्यासाठी देवाची खूप आभार मानते. अविनाश आणि सरिताच्या सुरू असलेल्या गप्पा बाहेर उभ्या असलेल्या तिच्या सासूबाईंच्या कानी पडल्या. अपसुकच सासूबाईंचे डोळे पाणवले. देवा, खरंच मी खूप भाग्यवान आहे की अशी सून मला मिळाली. फक्त आता या सुखी कुटुंबाला कोणाची दृष्ट न लागो. पण लक्ष्मीताईंनी असे म्हणायची खोटी मी त्याच्या दुसऱ्याच दिवशी खरंच या हास्यातही त्या कुटुंबाला कोणाची तरी दृष्ट लागली. त्या दिवशी दादा वहिनीसोबत मज्जा मस्करी करून झाल्यावर तरी त्याला thank you म्हणून मी अविनाशला जीव दाखवून जीभ दाखवून जशी अंजली घराच्या बाहेर पळाली तशी ती अंकिताकडे जाऊन येते ग मनात रस्त्याच्या पलीकडे असणारी तिच्या मैत्रिणीकडे जायला निघाली. दादाला छळल्याच्या आनंदात आणि वहिनीचं दिलेली साथ असलेली साथ या साऱ्या आनंदातच ती रस्ता क्रॉस करत होती. कधी एकदा दादा वहिनीची रोमॅन्टिक गंमत अंकितेला जाऊन सांगते असे झाले होते तिला. त्या नादातच ती रस्ता क्रॉस करत होती. न कळतच अचानक भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने अंजलीला जोराची धडक दिली. पापणी पडायच्या आतच हे सारं काही घडले. अंजलीने जागेवरच जगाचा निरोप घेतला. रस्त्यावर अचानक झालेली गर्दी पाहून घरातील सर्वांनी बाहेर धाव घेतली. रक्त अंजलीचा मृतदेह पडला होता. क्षणात व त्याची सारी नव्हती झाली होती. सरिता आणि अविनाशच्या सुखी कुटुंबाचा प्राणजन अचानक असा नाहीसा झाला. अंजलीच्या अशा अचानक जाण्याने घराची घरपणच हरवले. चुलबुल्या अंजलीला त्रास पर्यंत कोणीही आजपर्यंत कोणीही विसरू शकले नाही. अंजू उठ ना ग बाळा, एकदा डोळे उघड फक्त. अगं मुलगी व्हावी म्हणून मी साकडं घातलं होतं देवीला. माझ्याकडून असं काय राहून गेलं की आज हा दिवस आम्हाला पाहावा लागतोय. दादासोबत कोण भांडणार ग आता? ए अंजू उठ ना ग, बघ तुझी लाडकी सरू वहिनी. अगं ती पण किती रडते बघ ना जरा. दादाला म्हणायचीस ना, तू जर वहिनीच्या डोळ्यात पाणी आलं तर तुला रडवेल. मग मी मग जाता तूच आम्हाला असं रडवत ठेवून निघून गेलीस. तुला तर आता वहिनीने तिची रूम सुद्धा दिली ना ग. मग तू अशी नाराज का झालीस ग बाळा? तू म्हणायचीस ना ग, इतक्या सहजासहजी मी कुठेच नाही जाणार. आई बाबा तुम्ही फक्त हो म्हणा, मी घर जावई शोधते की नाही बघाच. मग अजून तर सगळंच बाकी आहे ना ग. तरी अर्ध्यातच सगळं सोडून अशी कशी गेलीस तू अंजू? लक्ष्मीताईंचा शब्द आणि शब्द तसेच त्यांचे ते रडणे तो आक्रोश उपस्थित त्यांच्या हृदयाचा ठाव घेत होते. घरातच नाही तर शेजारी पाजारी सुद्धा म्हणजे सर्वांचीच खूप लाडाची होती. येता जातात सर्वांची मस्करी करायची तिला सवयच होती. लहान मोठा एकही माणूस तिच्या तावडीतून सुटत नसे. दादा तुझं लग्न झाल्यावर तुझ्या बायकोला मी किती छळते बघच. तू पण माझ्या आई बाबांना आणि आजीला जर तिने त्रास दिला ना तर बघच मी तिची काय हालत करते ती. आज प्रत्येकाला अंजलीची छोटी छोटी गोष्ट आठवून रडायला येत होते. तिचे नुसते बडबडीने घर नुसतं आनंदाने बागडायचं. अंजलीच्या जाण्याचा धक्का सहजासहजी पोहोचवता येण्यासारखा नव्हताच. मुळे अंजलीमुळे घर हसतं खेळतं राहायचं. त्यात सरिताची भर पडली आणि घराला नव्याने घरपण आलं. फक्त चारच महिन्यांची साथ लाभली होती सरिताला अंजलीची. पण ते चार महिन्यात दोघी अगदी घट्ट मैत्रिणी बनल्या होत्या. वहिनीच्या मदतीने येता जाता ती अविनाशला खूप छळायची. अंजलीसारखी व्यक्ती घरातून अशी अचानक जाणे म्हणजे घराचा श्वास बंद पडल्यासारखे आहे. अंजली तर गेली, पण आता प्रश्न होता तो म्हणजे घरात कोणी कोणाला सावरायचे. स्वप्नातही कोणी विचार केला नव्हता की असे काहीतरी होईल. अंजली गेली पण लक्ष्मीताईंना हा धक्का सहन झाला नाही. सततच्या रडण्याने त्याच दिवशी त्यांना दवाखान्यात भरती करावे लागले. काही केला त्यांचा बीपी कंट्रोलमध्येच येईना. बापासाठी, भावासाठी आणि आजीसाठी हा धक्का इतका मोठा होता की प्रत्येक जण आज आतून तुटला होता. आता सरिताला मात्र अजिबात खचून चालणार नव्हते. सर्वांचा खंबीर आधार होणं खूप गरजेचं होतं. तिला तसं पाहिलं तर इतकी सोपी गोष्ट नव्हती ही, पण आता दुसरा पर्याय देखील नव्हता तिच्याकडे. अंजलीचे पोस्टमार्टम झाले. तिच्यावर विधिवत अंत्यसंस्कार पार पडले. घरातील भयान शांतता सर्वांनाच खायला उठत होती. सरिता मात्र प्रत्येकाला आधार देण्याच्या तिचे परीने प्रयत्न करतच होती. जवळपास महिनाभर घरात कोणीही नीट जेवेना की झोपेना. आई तर आठ दहा दिवस दवाखान्यातच होती. बाबा जर खिडकीतून एकटक बाहेर पाहत बसायचे. आजीच्या डोळ्याला सतत पदर असायचा. अविनाश तर बोलणे जणू विसरूनच गेला होता. सरिताने मात्र मोठ्या हिमतीने सर्व परिस्थिती हाताळली.
हळूहळू सर्वांना या मोठ्या एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी तिची खूप मदत झाली. आता इथे अंजली असती तर ती अशी बोलली असती, ती तशी बोलली असती आणि असे झाले असते. प्रत्येकाच्या तोंडी फक्त आणि फक्त अंजली. तिचे बोलणे आटपून आपसुकच सर्वांच्या डोळ्या ओठांवर हास्य फुलत असे. एके दिवशी पहाटे पहाटे सरिता अचानक दचकून जागी झाली. तिला दर दरून घाम फुटला. तिची अवस्था पाहून आनंद तर घाबरलाच. अगं सरू, घाबरू नकोस, काय झालं? अगं सरू, घाबरू नकोस, काय झालं हे? हे घे पाणी आधी. अविनाशच्या हातातील पाण्याचा ग्लास घेत सरूने गटागट पाणी प्याले. आता बरं वाटतंय का? रिलॅक्स हो थोडी. काय ग, वाईट स्वप्न पडलं का? अंजलीताई. सरू, अंजली आली होती स्वप्नात? हो. राहून राहून असं वाटतं की रात्रभर अंजूताई माझ्यासोबतच होत्या. खूप गप्पा मारल्या आम्ही. अजूनही विश्वास बसत नाही की हे सारं स्वप्न होतं. बोलता बोलता अंजलीच्या आठवणीत सरिता रडू लागली. काय म्हणाली मग ती? स्वप्नात ती छळतच असेल ना? नाही हो, असं काही नाही. पण मला त्यांची एक गोष्ट नाही समजली. त्या म्हणाल्या की सरिता वहिनी, मी कधीही तुम्हाला सोडून गेले नाही, कायम तुमच्या सोबतच होते आणि यापुढे राहणार. माहीत नाही तुम्ही नाही विसरले मला, आणि मी बरी तुम्हाला अशी सहजासहजी विसरून देईल मला. आज तू आहे म्हणून मला घरातील कोणाचीच काळजी नाही बघ. पण भेटू आपण लवकरच. अंजलीचे बोलण्याचा काय अर्थ असेल हो? लवकरच भेटू म्हणजे? बरं, आत्ता नको जास्त टेन्शन घेऊस. आपण सारखा तिचाच विचार करत असतो ना, म्हणून आली असेल ती स्वप्नात. अहो पण पहाटे पडलेले स्वप्न खरे होते म्हणतात. सो सरू, हे बघ, माणसाच्या मेंदूवर जरी कोणाचे नियंत्रण असले तरी त्याचं मन हे या सर्व गोष्टींचे खरे साक्षीदार असतात. वारंवार आपण त्याच गोष्ट त्याच गोष्टींचा विचार करत राहिलो तर आपल्या मनाचा ताबा हा मेंदू घेतो आणि मग गाढ झोपेत ही मेंदू ॲक्टिव्हेट होतो. त्यामुळेच हे स्वप्न पडत असतात. याला दुसरं काही लॉजिक असेल असे मला तरी वाटत नाही. कदाचित असूही शकते. सरिताने देखील अविनाशच्या या गोष्टीवर विश्वास ठेवला, पण तिचं मन मात्र अजूनही स्वप्नातील अंजलीच्या त्या बोलण्याचा विचार करत होते. अंजली गेल्यावर मोठ्या मुश्किलीने घर सावरली होती. हे सर्व करत असताना तर त्याची मात्र कसोटी पणाला लागली होती. समजूतदार स्वभावाचा पुन्हा एकदा विजय झाला होता. पण काही झाले तरी घरातील अंजलीची कमी मात्र कोणीही भरून काढू शकत नव्हते. पुढे काही दिवसातच सरिताची आनंदाची बातमी दिली. घरातील सर्वांनाच खूप आनंद झाला, कारण आता अंजलीनंतर घरात येणारे हे पहिले बाळ असणार होते. पुन्हा एकदा लहान बाळाची नाजूक पावले दुडदुडू धावणार होती. घरात बाळाच्या बोबड्या बोलांनी घराचे पुन्हा एकदा गोकुळ होणार होते. खरंच नुसते विचाराने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले. अविनाशला तर काय करू मी काय नको असे झाले होते. बाप होण्याचा त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. घरात येणाऱ्या चौथ्या पिढीच्या स्वागतासाठी म्हातारी आजी देखील पुन्हा एकदा तरुण झाली होती. वरचेवर सरिताला अत्यंत मोलाचे सल्ले आणि मार्गदर्शन आजीकडून मिळायचे. येणाऱ्या बाळामुळे घरातील दुःखाचे सावट आता बऱ्यापैकी कमी झाले होते. अंजलीच्या माघारी सर्वजण हसणे जणू विसरूनच गेले होते. पण आता पुन्हा एकदा घरात आनंदाची वारे वाहू लागले. बघता बघता सरिताचे दिवस भरत आले. डिलिव्हरी अगदी तोंडावर येऊन ठेपली. सर्व गोष्टी सुरळीत पार पडू दे म्हणत सरिताच्या सासूबाई आणि अजय सासूबाई वरचेवर देवाकडे प्रार्थना करत होत्या. कारण आता कोणताही मोठा धक्का पचवण्याची त्यांच्यात अजिबात ताकद उरली नव्हती.
निदान आता या आनंदाला तरी कोणाचीच दृष्ट न लागू एवढीच अपेक्षा होती. सर्वांचे सारे काही पार पडेपर्यंत जीवात जीव नव्हता. त्यांच्या सासऱ्यांच्या या अशा प्रेमापोटी सरिताने डिलिव्हरीसाठी माहेरी जाणे देखील टाळले. आपण माहेरी गेलो तर इकडे सर्वजण सारखे काळजी करत राहतील, त्यापेक्षा इथेच राहून त्यांच्या आनंदाचे खरे साक्षीदार बनू, हवं तर नंतर जाता येईल माहेरी, असा विचार करून सरिताने सासरी जाणे सध्या तरी टाळले होते. साऱ्यांच्या प्रेमात ती अगदी न्हावून निघत होती. सासू सासऱ्यांकडून, नवऱ्याकडून आणि लाडक्या अजय सासूबाईंकडून ती मनसोक्त लाड करून घेत होती. आज खरं म्हणजे अंजू पाहिजे होती. दादा वहिनीला बाळा होणार या नुसत्या बातमीने उड्या मारत बसली असती ना. राहून आईला लेकीची आठवण आली. खरंच आज अंजूताई असायला हव्या होत्या, किती मजा आली असती. सरिता देखील नंदेच्या आठवणीने कासावीस झाली. मी आहे ग इथेच, डोंट वरी, तू फक्त काळजी घे तुझी. जणू काही सरू असलेली ही चर्चा अंजू स्वतः ऐकत होती. अरे अंजूताई! अचानक अंजूचा भास झाला सरिताला. त्यामुळे क्षणभर ती गोंधळलीच. नेमकं काय सुरू आहे हे? कसला संकेत आहे हा? राहून राहून सारखं वाट ताई माझ्या अगदी जवळ आहेत. त्या दिवशी ते स्वप्न आणि आता हे. पण ठीक आहे, असेल माझ्या मनाचा खेळ तरी खूप छान वाटते. देवा, तू सारं काही मला भरभरून दिलंस. माझ्या अंजूताई जिथे कुठे असतील तिथे सुखात ठेव. त्यांना दुसऱ्याच दिवशी सरिताला दवाखान्यात ॲडमिट केले. बाळ खूपच हेल्दी असल्याने सरिताला खूपच त्रास होत होता. त्यामुळे ऐनवेळी सिझेरियन करण्याचा निर्णय घेतला डॉक्टरांनी. पुढच्या एक दीड तासातच बाळाचे रडणे कानी पडले. मी सर्वांचा जीव अगदी भांड्यात पडला. गोरी गोमटी आणि गुटगुटीत परी जन्माला आली. बाळाला पाहता क्षणी बाळाच्या आजीबाबांना तिच्यात अंजूचा भास झाला. जणू काही अंजूनेच नव्याने पुन्हा जन्म घेतला की काय असेच वाटत होते. बऱ्याच अंशी ती अंजूचे रूप घेऊन जन्माला आली होती. कसा असतो बघा नियतीचा खेळ. सुख दुःखाचा अचूकच साधला जातो इथे मेळ. छोट सुखा मागून दुःख आणि दुःखा मागून येतेच पुन्हा सुखाची वेळ. जीवन म्हणजे जणू सुख दुःखाची आंबट गोड भेळ. छोट्या परीमुळे पुन्हा एकदा घराचे गोकुळ होणार याची सर्वांनीच खात्री पटली होती. पुढे काही दिवस सरिता माहेरी गेली आरामासाठी. अडीच महिने माहेरी राहून ती पुन्हा सासरी परतली. घरातील सारे जण आता बाळाच्या बाळलीला ठरवून जात. आता इथे अंजली असती तर ती अशी बोलली असती तर ती तशी बोलली असती. लहानपणी अंजू सेम अशीच दिसायची. सेम अंजूचीच झेरॉक्स कॉपी आहे. सर्वांची तोंडी आता सारखी अंजूचीच नाव असायचे. सरिताला मात्र खात्री पटली होती ते स्वप्न फक्त स्वप्न नव्हते. कोणाला पटो अगर न पटो, पण अंजूताईंनी त्यांच्या येण्याचा हा संकेत मला दिला होता. त्यानंतर माझी आनंदाची बातमी आली. पण काही असो ताई, तुमच्या राहिलेल्या सर्व इच्छा मी या छोट्या अंजूच्या रूपात नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. वचन देते मी तुम्हाला. मनातल्या मनात सरिता मात्र स्वतःला खूपच भाग्यवान समजत होती. आज असे मातृत्व लाभण्याचे समाधान तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होते. पुढे काही दिवसातच बाळाच्या बारशाचा कार्यक्रम ठरवण्यात आला.
खूप दिवसांनी म्हणजे जवळपास अविनाश आणि सरिताच्या लग्नानंतर घरातच मोठा कार्यक्रम होणार होता. अविनाश आणि सरिताने एकमताने बाळाचे नाव ठरवले होते. सर्वांसाठी ते एक सरप्राईज असणार होते. योगायोगाने बारशाचा कार्यक्रम अंजलीच्या वाढदिवसाच्या दिवशीच करण्याचे योजले होते. सर्व नातेवाईक आणि पाहुणे मंडळी बाळाला पाहण्यासाठी आणि बाळाचे नाव ऐकण्यासाठी उत्सुक झाले होते. अखेर ती वेळ आलीच. अलगद पडदा बाजूला करण्यात आला. मी नाव पाहून साऱ्यांच्या चेहऱ्यावर आपसुकच हास्य उमटले. अंजली नाव वाचून तर अविनाशच्या आईबाबांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. उपस्थित असणारे सर्वजण अगदीच भावूक झाले. सर्वांसाठी हे अनपेक्षित होतं. अविनाश आणि सरिताने सर्वांना एक गोड असे सरप्राईज दिले होते. पुन्हा एकदा अंजली आनंदाने हसणार, खेळणार, बागडणार होती. पुन्हा नव्याने घराचे गोकुळ होणार होते. शेव छोटी अंजली आता तिच्या अंजली आत्याच्याच पावलावर पाऊल ठेवणार याची सर्वांनीच खात्री होती. पुन्हा नव्याने अंजली सोबत आनंद क्षण टिपण्यासाठी सर्वजण सज्ज झाले. आज खऱ्या अर्थाने अंजलीला तिच्या दादा वहिनीकडून वाढदिवसाचे अनोखे गिफ्ट मिळाले होते. त्यामुळे तिच्या पश्चातही तिचे अस्तित्व आता कायम जपले जाणार होते. खूप मोठ्या दुःखानंतर आज सर्वांच्या चेहऱ्यावर सुखाचे आणि समाधानाचे हसू फुलले होते. म्हणूनच म्हणावेसे वाटते, आयुष्य जगताना वाटेत आडवे आले कितीही दुःखाचे डोंगर तरी खचून कधी जायचं नसतं. अंधाऱ्या रात्रीच्या गर्भातच सोनेरी सकाळही दडलेली असते. नशिबापेक्षा जास्त कोणाला कधीच काही मिळत नाही आणि नशिबापेक्षा कमी तो मुळीच काही देत नाही. फक्त मनातील विश्वास थोडा दांडगा हवा. जो जन्माला आला त्याला एक ना एक दिवस जायचं असतं. फक्त प्रत्येकाची वेळ ही केव्हा येईल आणि याचं गणित कोणालाच ठाऊक नसते. जेवढे मिळेल तेवढे आयुष्य मात्र आनंदाने जगायचं आणि इतरांच्या मनात हक्काचे स्थान.